फ्लॉवरची भाजी करायची आहे. तेल टाकलं, अर्धा चमचा मोहरी टाकली, हां, जिरे टाकले, लसूण टाकले, टमाटे टाकून घेतले. कढीपत्ता टाकून घेऊ. टमाटे हलवून घेतले. लाल तिखट टाकलं, काळं तिखट टाकलं, हळद टाकली, गरम मसाला टाकून घेऊ, मीठ टाकलं, धनिया पावडर, गोबी टाकून घेऊ. गोबी हलवून घेऊ. आता चांगलं हलवून घेतलं. आता ह्याच्यात गरम पाणी टाकून घेऊ. आता हलवून घेऊ. आता चांगलं शिजवून घेऊ याला. एक पळी शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊ, हलवून घेऊ याला. कोथिंबीर टाकून घेऊ वरी. कोथिंबीर चांगली हलवून घेऊ. झाली मिक्स भाजी. भाजीला हलवून घेऊ चांगलं. हो. 5 मिनटं भाजी शिजवून घेऊ. फुलावरची पातळ भाजी आहे. हो का, फ्लॉवरची भाजी झाली तयार.